2024 मधील पॅरिस ऑलिम्पिकची स्पर्धा अखेर संपुष्टात आली आहे. 26 जुलै ते 11 ऑगस्ट या कालावधीत हे पॅरिस ऑलिम्पिक पार पडले. यावेळच्या ऑलिम्पिकमध्ये पदकतालिकेत पदकांचा दुहेरी अंक गाठण्याच्या आशेने आपल्या मोहिमेची सुरुवात करत भारताकडून गेलेल्या 117 भारतीय खेळाडूंचा यावेळी खेळामध्ये समावेश होता. या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली, कोणत्या खेळाडूंनी भारतासाठी पदकांची कमाई केली, त्याचबरोबर सर्व देशांच्या एकूण पदक तालिकेत भारताचा कितवा क्रमांक आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. ऑलिम्पिक ही केवळ एक क्रीडा स्पर्धा नाही, तर खेळाचा प्रसार करणारी आणि त्यातून लोकांना एकत्र आणणारी एक मोठी विश्वव्यापी चळवळ आहे. यंदाची पॅरिस ऑलिम्पिक बऱ्याच अर्थाने खास अशीच ठरली आहे. 15 दिवसांच्या या ऑलिम्पिक सुरुवात भारतासाठी तिरंदाजीपासून होणार होती. एकूण 117 खेळाडू आणि 140 लोकांचा सपोर्ट स्टाफ असे एकूण 257 जणांची तुकडी ऑलिम्पिकसाठी पॅरिसला गेली होती. भारताने पॅरिस ऑलिम्पिकमधील या 15 दिवसांमध्ये एकूण 6 पदकं मिळवली आहेत. त्यातील 5 कांस्य आणि 1 रौप्य पदक आहे. भारताला पहिली 3 पदके ही नेमबाजीत मिळाली आहे. त्यानंतर चौथं कांस्य पदक हे हॉकी टीमने मिळवून दिलं. पाचवे पदक हे भालाफेकीत मिळाले, जे की या ऑलिम्पिकमधील भारताचे एकमेव रौप्य पदक आहे. आणि सहाव्या पदकाच्या रूपात भारताला कुस्तीमध्ये कांस्य पदक मिळाले आहे. असे एकूण 5 कांस्य आणि 1 रौप्य मिळून 6 पदके भारताने मिळवली आहेत. भारताने 2024 पॅरिस ऑलिम्पिकमध्ये 3 नेमबाजी पदके जिंकली. या ऐतिहासिक कामगिरीमध्ये मनु भाकर, सरबजोत सिंग आणि स्वप्नील कुसळे यांचे योगदान आहे. कोणत्याही ऑलिम्पिक स्पर्धेत भारताने एकाच खेळात 3 पदके मिळवण्याची ही पहिलीच वेळ आहे. हरियाणाच्या मनु भाकरने 10 मीटर एअर पिस्तूल स्पर्धा आणि 10 मीटर एअर पिस्तूल मिश्र सांघिक या दोन्ही प्रकारात कांस्य पदक जिंकले आणि नेमबाजीमध्ये ऑलिम्पिक पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला ठरली. नेमबाजीत ऑलिम्पिक पदक जिंकणारी मनु भाकर आणि सरबजोत सिंग हे पहिले भारतीय नेमबाजी करणारी जोडी ठरले आहे. तसेच स्वप्नील कुसळे याने भारताला 50 मीटर रायफल 3 पोझिशन स्पर्धेत पहिले वहिले ऑलिम्पिक पदक मिळवले. पुरुषांच्या भालाफेकमध्ये नीरज चोप्राने भारताला रौप्य पदक मिळवून दिले आहे. त्याचबरोबर 21 वर्षीय अमन सेहरावत याने भारताला कुस्तीत पुरुषांच्या फ्री स्टाईल 57 किलो गटात कांस्य पदक मिळवून देत गेल्या 16 वर्षांची परंपरा कायम ठेवली. भारतीय पुरुष हॉकी संघाने टोकियो 2020च्या त्यांच्या यशाची पॅरिसमधील कांस्य पदकाशी बरोबरी केली. ऑलिम्पिकच्या पदकतालिकेवर नजर टाकल्यास अमेरिका अव्वल स्थानावर आहे. अमेरिकेने 40 सुवर्णपदकं, 44 रौप्य आणि 42 कांस्य पदके अशी एकूण 126 पदके जिंकली आहेत. तर दुसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या चीनने 40 सुवर्ण, 27 रौप्य आणि 24 कांस्य पदके अशी एकूण 91 पदके जिंकली आहेत. पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये एकूण 6 पदके जिंकलेल्या भारताचा क्रमांक हा 71वा आहे. आश्चर्याची बाब अशी आहे की या ऑलिम्पिकमध्ये एकमेव पदक जिंकणाऱ्या पाकिस्तानचा पदक तालिकेतील क्रमांक हा 62 आहे. मागील 2020च्या टोकियो ऑलिम्पिकमध्ये भारताने 7 पदके जिंकली होती. म्हणजेच मागील टोकियो ऑलिम्पिकपेक्षा यावेळच्या 2024 पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताची कामगिरी खराब आहे.
खेळासंदर्भातील घडामोडींवर माहिती देणारा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.